ऐकू येतोय का? <laughs> बहुतेक येत असेल, कारण मी आज एक्सटर्नल मायक्रोफोन लावलेला नाहीये. या मोबाईलच्या माईकवरच डायरेक्ट रेकॉर्ड करतो आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, Ravi Karandeekar म्हातोबाच्या टेकडीवर फिरतोय आणि आत्तापर्यंतच्या सगळ्या अनुभवानंतर, सगळ्या प्रयोगांच्या नंतर मी या कन्क्लुजनला आलेलो आहे की तीन मिनिटाचा यूट्यूब शॉर्ट हा माझ्या गुगल पिक्सेल एट एवरच शूट केलेला बरा आहे. डायरेक्ट यूट्यूबच्या ॲपवर शूट करण्यात काहीही मतलब नाहीये, कारण पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये स्टॅबिलायझेशन नाही आहे, जे माझ्या मोबाईलमध्ये आहे ते. पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आणि स्टॅबिलायझेशन नसल्यामुळे ब बसूनच एका जाग जागी स्थिर राहूनच शूट करावं लागतं. तर बसण्यापेक्षा मी जर चालत शूट केलं तर या म्हातोबाच्या टेकडीची मजा तुम्हालाही अनुभवता येईल. म्हणून मी ठरवलं की आता ह्याच्या पुढे तीन मिनिटाचा यूट्यूब शॉर्ट हा माझ्या मोबाईलवरच शूट करायचा आणि तो सुद्धा चालताना शूट करायचा, म्हणजे तुम्हाला तीन मिनटं का होईना टेकडीवर फिरल्याचा आनंद मिळेल. तर त्या दृष्टीने आज हा पहिला प्रयत्न आहे. <laughs> कशी काय वाटली आयडिया? हा निर्णय तुम्हाला पटतोय का? सांगा मला बरं का.